कसारा येथे एक गाव एक शिवजयंती या संकल्पनेतून सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शिवचरित्राचे स्मरण, देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांमुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून संतोष लहाने, शिवसेना संपर्क प्रमुख बंधू सोडनर, बाळा भोसले, महेश गिळंदे, पोपट लहाने, नामदेव चव्हाण, जयवंत घाग, आप्पा शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच पत्रकार सचिन राऊत, दिलीप कांबळे, शांताराम गांगुर्डे, रमाकांत पालवे यांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. विविध पक्षांचे प्रतिनिधीही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये विनायक सावंत, भारतीय जनता पार्टी, विकास म्हसने, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, किशोर जाधव व संतोष कर्डक, Republican party of India, Dilip Pandit, Rashtrawadi Congress party आदींचा समावेश होता. ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश वीर व उपसरपंच शरद वेखंडे यांच्यासह आगरी सेना व विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्तेही उपस्थित होते. सर्वपक्षीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी एकत्र येत शिवजयंती साजरी करून सामाजिक एकोप्याचे दर्शन घडविले. एक गाव एक शिवजयंती या उपक्रमामुळे कसाऱ्यात एकतेचा व सलोख्याचा संदेश दिला गेला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती व सर्व सहकाऱ्यांचे आयोजकांनी आभार मानले. शिवजयंतीच्या सर्व कव्हरेज आगरी सेना महाराष्ट्र मीडिया प्रमुख सोमनाथ भगत यांनी केले.